यंदा अष्टसूत्री महिला धोरण आपण सादर केलं आहे. अदिती तटकरे. महिला आर्थिक विकास महामंडळाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. हा यशस्वी प्रवास आणि पुढील उद्दिष्ट यासाठी आज कार्यक्रम होता. यंदाच्या वर्षी चौथे महिला धोरण मांडले गेले. मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, वेगवेगळ्या संघटना, महिला आणि पुरुष लोकप्रतिनिधी यांच्या सहकार्यातून आपण धोरण तयार केलं आहे. यंदाचं अष्टसूत्री धोरण आपण सादर केलंय. शिक्षण ते राजकारण सर्व क्षेत्रात महिलांना विकास करता यावा यासाठी अंतर्भाव या धोरणात आहे. महिला स्नेही वातावरण निर्माण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यंदा धोरण फक्त जाहीर नाही तर त्याची अंमलबजावणीवर आम्ही भर देतोय. आपण 5000 पिंक रिक्षा देखील आणत आहोत. सरकारकडून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष महिलांना योजनांचा फायदा मिळावा यासाठी प्रयत्न करत आहोत. इचलकरंजी येथे होणाऱ्या कार्यक्रमाला मी जाणार नाही, माझे काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत.
खरं तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आतापर्यंत मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये हे कार्यक्रम घेण्यात आले. उद्याही विशेष कार्यक्रम आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, आम्ही सगळेच आपापल्या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून अधिकाधिक महिलांपर्यंत धोरण असेल किंवा अभियान असेल हे त्या ठिकाणी पोहोचवण्यात यावं आणि याचा लाभ हा त्यानिमित्ताने देण्यात यावा. आम्ही आणखीन एक करत आहोत की साधारणपणे धोरण जर आपण बघितलं तर त्याची बऱ्याचशा वेळेला हे संक्षिप्त आणि सोप्या भाषेमध्ये महिलांना कळावं, घटकांपर्यंत पोचावं या दृष्टिकोनातून सुद्धा सोप्या भाषेमध्ये आणि संक्षिप्त असं याचं चांगल्या पद्धतीनं प्रसार सुद्धा करण्यात येणार आहे, जेणेकरून या धोरणाअंतर्गत काय काय बाबी या महिलांसाठी करण्यात येणार आहेत या त्यांच्यापर्यंतही तितक्याच सहजरित्या पोहोचल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून विभाग प्रयत्न. आमच्या सगळ्यांच्याच पूर्वनियोजित महिला दिनाचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि साधारणपणे महिला मंत्री असल्यामुळे अनेक कार्यक्रम त्या निमित्ताने आहेत. उद्या मुख्यमंत्री मोदयांच्या हस्ते तो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. काही दिवसापूर्वीच आम्ही नवी मुंबईमध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते लेक लाडकी योजनेचं प्रथम वाटप हे करण्यात आलं. यवतमाळलाही त्यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा महिला मेळावा आणि मुख्यमंत्री महिला सक्षमीकरणाचा एक अभियानाअंतर्गत कार्यक्रम झाला. उद्या इचलकरंजीला आहे. त्यामुळे प्रत्येक जण महिला दिन असल्यामुळे आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामुळे आमच्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री मोदयांच्या तो हस्ते होत आहे, त्यामुळे ते आले म्हणजे आम्ही सर्वच त्या ठिकाणी आलेलो आहोत. माविमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 50 वर्षाची वाटचाल पूर्ण होत असताना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये माविमचा 50 वर्षाचा यशस्वी प्रवास, त्याचबरोबर माविमचं विस्तारीकरणाचं पुढचं आमचं असणारं उद्दिष्ट, या सगळ्याच गोष्टींचा एक त्या निमित्ताने आम्ही एक लॉन्चिंग हे निश्चितपणाने केलं. उद्याचा साजरा होणारा जागतिक महिला दिन हा आमच्या सगळ्यांसाठीच एक अतिशय इतर वर्षामध्ये आपण साजरा करणाऱ्या महिला दिनापेक्षा वेगळा आहे, कारण यंदाच्या वर्षी चौथं महिला धोरण हे जे गेल्या 3-4 वर्षापासून त्याच्यासाठी काम सुरू होतं. 2014मध्ये तिसरं महिला धोरण जाहीर झालं होतं आणि चौथं महिला धोरण हे राज्याचं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता प्राप्त झाली. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, वेगवेगळ्या ज्या महिलांसाठी काम करणारे घटक आहेत, त्याचबरोबर महिला लोकप्रतिनिधी आहेत, काही पुरुष लोकप्रतिनिधी आहेत, यांच्या सगळ्यांच्याच सहकार्यातून हे महिला धोरण तयार करण्यात आलेलं आहे.